ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री गुरुभ्यो नमः. गुरुच ब्रह्मा, गुरुच विष्णू आणि गुरुच भगवान शंकर आहेत. इतकंच नाही तर गुरु हेच साक्षात परब्रह्म आहेत. अशा श्री गुरूंना आपण नमन करूया. चला तर मग आज आपण श्री गुरुचरित्राच्या या अमृतसागरात एक डुबकी मारूया आणि अनुभवूया की भक्तीच्या एका हाकेवर गुरु माऊली कशी धावून येते आणि आपल्या आयुष्याला एक नवी दिशा दाखवते. ही गोष्ट आहे नामधारकाची, आपल्यासारख्याच एका सामान्य माणसाची, जो या संसार चक्रात पुरता अडकून गेला होता. दुःख, चिंता, अपयश या सगळ्या वादळात त्याच्या आयुष्याची नाव पार भरकटली होती. सगळीकडे फक्त अंधारच अंधार आणि यातून बाहेर कसं पडायचं हा एकच प्रश्न त्याला सतावत होता. पण म्हणतात ना, जेव्हा सगळी दारं बंद होतात तेव्हा आतून एक आवाज येतो. त्याच्याही मनात त्या दुःखाच्या खोल डोहातून एकच विचार येत होता की या भवसागरातून तरून जायचं असेल तर गुरूंशिवाय दुसरं कुणीही तारू शकत नाही. फक्त सद्गुरूच ती नाव आहेत जे आपल्याला या संकटाच्या पलीकडे घेऊन जाऊ शकतात. आशेचा हाच तो पहिला किरण होता. आणि जेव्हा भक्ताची तळमळ शिगेला पोचते ना, तेव्हा गुरुतत्व कोणत्या ना कोणत्या रूपात प्रकट होतच. त्याच्या त्या निरागस आणि शुद्ध भक्तीमुळेच एका शांत नदीच्या काठी त्याला दिव्य तेजाने तळपणाऱ्या एका सिद्ध मुनींचं दर्शन झालं. काय होतं ते रूप? शांत, करुणामय. त्यांना पाहताच नामधारकाच्या मनातलं वादळ जणू एका क्षणात शांत झालं. ते तेजस्वी रूप पाहिल्यावर नामधारकाला स्वतःचं भानच राहिलं नाही. तो धावत जाऊन त्या सिद्ध मुनींच्या चरणांवर नतमस्तक झाला. त्याच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहत होत्या आणि त्या अश्रूंनी चरण भिजवत तो व्याकुळ होऊन फक्त इतकंच म्हणाला, स्वामी, मी हरवलोय, कृपा करा, माझ्यावर दया करा, मला मार्ग दाखवा. सिद्ध मुनींनी त्याला इतक्या प्रेमानं उठवलं आणि त्याच्या डोक्यावर आपला हात ठेवला. अत्यंत शांत आणि गोड आवाजात ते म्हणाले, बाळा, अजिबात घाबरू नकोस. तुझी भक्तीच तुला इथपर्यंत घेऊन आली आहे. आता तुझी सगळी काळजी माझी आहे, मी आहे तुझ्यासोबत. हे शब्द ऐकताच नामधारकाला जणू काही नवीन आयुष्यच मिळालं. मग सिद्धमुनींनी त्याला एका दिव्य खजिन्याबद्दल सांगितलं. ते म्हणाले, एक असा अमृताचा ठेवा आहे जो फक्त ऐकल्याने सुद्धा आयुष्यातली सगळी दुःख, सगळ्या चिंता नाहीशा होतात आणि त्याचं नाव आहे श्री गुरुचरित्र. हा ग्रंथ म्हणजे साक्षात कामधेनू आहे, जो भक्ताच्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. या पवित्र गुरुचरित्रामध्ये साक्षात परब्रह्म स्वरूप भगवान दत्तात्रेय आणि त्यांचेच अवतार असलेले श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती ह्यांच्या अद्भुत लीलांचं वर्णन आहे. पण लक्षात घ्या, ही केवळ एक कथा नाहीये, तर हे साक्षात गुरूंचं चैतन्य आहे जे शब्दांच्या रूपात आपल्या समोर आला. सिद्धमुनींनी पुढे सांगितलं, ही अमृतकथा ऐकण्यासाठी फक्त दोनच गोष्टींची गरज आहे. पहिली म्हणजे गुरूंवर संपूर्ण अढळ श्रद्धा आणि दुसरी त्यांच्या चरणी निस्वार्थ भक्ती. जर या दोन गोष्टी असतील ना, तर गुरु तुझ्या आयुष्यातली प्रत्येक समस्या दूर करतील, यात शंकाच नाही. आणि मग त्या शांत पवित्र वातावरणात सिद्धमुनींनी नामधारकाला ती दिव्य कथा सांगायला सुरुवात केली.
चला तर मग आपणही आपलं मन आणि चित्त एकाग्र करून त्या मंगलमय कथेचं श्रवण करूया आणि आपलं जीवन धन्य करून घेऊया. गुरुच सृष्टी निर्माण करणारे ब्रह्मा आहेत, गुरुच तिचं पालन करणारे विष्णू आहेत आणि गुरुच संहार करणारे महेश्वर आहेत. खरं तर गुरु म्हणजे दुसरं तिसरं काही नसून ते साक्षात परब्रह्मच आहेत. अशा त्या महान श्रीगुरूंना माझा कोटी कोटी प्रणाम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांवर श्री गुरूंची कृपा अखंड राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त.